Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस येथे संत गोरोबा कुंभार यांची पुण्यतिथी निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन. पलूस येथील कुंभार समाजाच्या वतीने श्री संत शिरोमणी गोरोबा काका कुंभार यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. सालाबादप्रमाणे यावर्षी गोरोबा काका यांच्या मूर्तीवर अभिषेक करण्यात आला. त्यानंतर कीर्तन होऊन महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. पलूस शहर कुंभार समाजाचे अध्यक्ष धनाजी कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. पलूस शहरातील कुंभार समाजाचे संत गोरोबा काका कुंभार यांचे छोटे मंदिर होते. या मंदिराचा गेल्या काही महिन्यांपूर्वी कायापालट झाला आहे. मंदिरासमोर सभागृह बांधण्यात आलं आहे. सभागृहात सालाबादप्रमाणे संत गोरोबा काका यांची पुण्यतिथी विधिवत पूजा करून साजरी करण्यात येते. यावेळी कुंभार समाज उपस्थित राहून कार्यक्रमात सहभागी होतात. दुपारी 12 वाजता संत गोरोबा काका यांच्या मूर्तीवर पुष्पवृष्टी करण्यात येते. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात येते. कार्यक्रमाचे नियोजन ओंकार कुंभार, धवल कुंभार, निलेश कुंभार, रोहन कुंभार, संदीप कुंभार, रोहित कुंभार, विघ्नेश कुंभार, विनोद कुंभार, संदीप कुंभार, अक्षय कुंभार, शुभम कुंभार, ज्येष्ठ मार्गदर्शक विष्णू कुंभार, मधुकर कुंभार, बाळासाहेब कुंभार यांनी केले होते. कार्यक्रमास महिला वर्गाने उपस्थिती लावली.